नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजची व्हिडिओ एकदम खास आहे, कारण की एकविरा माऊलीचं मंदिराचं डेकोरेशन बनवलं दोन ठिकाणी, एक ठिकाणी पारगावला व शिवकरला. दोन ठिकाणी वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत. एका ठिकाणी आतला गाभारा बनवला आहे व एका ठिकाणी एकविराईचा मंदिरचा आसपासचा परिसर बनवला, म्हणजे लेणी, मंदिर व डोंगर वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान मखर आहेत. तुम्हाला आवडते आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कोणती मखर जास्त चांगली आहे. पहिले मी जाणार आहे शिवकरला, शिवकरशी नंतर मग पारगावला. हे बघा, अप्रतिम असे मखर बनवले. एकविराईचं मंदिर आहे, एकदम डिटेलमध्ये काम केलं. ती बघा मागच्या साईडला ती तुम्हाला लेणी दिसते, एकविराईचं मंदिर, कलर कॉम्बिनेशन म्हणा, आपण दर्शनाच्या लाईनला थांबतो ते म्हणा, एकदम डिटेलमध्ये काम केलं. आणि एवढी भारी दिसते ना मखर समोरून, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजत असेल नसेल पण लईच भारी दिसतंय. आणि हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती देखील साईडला धबधबा पण बनवला आहे, तो बघा तुम्हाला धबधबा आता झूम करून दाखवतो मी. एकदम डिटेलमध्ये काम केलं, ॲज it is जसं आपलं एकविराईचं मंदिर आहे त्याप्रमाणे त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला आणि मी त्या प्रयत्न सक्सेसफुल पण झाला आहे. खूप सुंदर मखर बनवले आणि शिवकरला आहे, तुम्हाला मी बोललोच मगाशी. आणि हे बघा एकविराईचं नाव वगैरे एकदम डिटेलमध्ये काम. मूर्ती पण बघू शकता, खूप मस्त पेंटिंग केले आणि साडेतीन चार फुटापर्यंत असेल मूर्ती. आणि बालगणेशाची मूर्ती मला खूप आवडली, मस्त आहे एकदम आणि डिटेलमध्ये काम झालं आहे. आणि ही मखर बनवायला दादाने कमीत कमी दोन ते अडीच दिवसामध्ये ही मखर बनवले, कारण का दोन तीन मखर त्याच्या होत्या अजून बनवायच्या, त्या बनवून ही घरातली मखर त्याने दोन ते अडीच दिवसामध्ये कंप्लीट केले. ज्या दिवशी गणपतीची मूर्ती आणली त्या दिवशी पेंटिंग करून नेक्स्ट डे गणपती मखरीमध्ये बसवला. आणि तुम्ही बघू शकता कसं एकदम हा डेकोरेशन तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता मी चाललो आहे पारगावला, पारगावचं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो आणि ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली मखर. आता इथे एकविराईचा गाभारा बनवला आहे आणि हा पूर्ण पुठ्ठ्यापासून बनवला आहे आणि हा पूर्ण इको फ्रेंडली मखर आहे. आणि हा बघा तुम्ही छोटी मूर्ती देखील खूप सुंदर आहे. आणि एकविराईचा जो मुकुट आहे आणि जो समोरचा गाभारा जो बनवला ना खूप सुंदर बनवला आहे, तुम्ही बघूच शकता. आणि लाईटचा इफेक्ट वगैरे खूप सुंदर दिला आहे. आणि एकविराईचा हा जो मुकुट आहे हा बाहेरून आणून घरी पेंटिंग केला आहे आणि एकदम डिटेल.
एकवीरा माऊली गो माझे कारले विठाई. एकवीरा.
ही तलवार तुम्ही बघता ना, ही घरी बनवले आणि मूर्ती देखील घरीच सजावट केलेली आहे. आणली मूर्ती पेनशी, पण सजावटीचं पूर्ण काम घरीच केलेलं आहे आणि खूप सुंदर मखर बनवले यावर्षी बालाने.
डेकोरेशन तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.